महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN Marathi या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN Marathi channel.
Loha तालुक्यातील मोजे Kalambar बुद्रुक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 23 फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होतं. लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते श्री संत आगडंबुवा प्रवेशद्वाराचे उद्घाटन यावेळी करण्यात आलं. प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा कलंबरवासियांकडून नागरी सत्कार यावेळी करण्यात आला. विद्यार्थ्यांनी जीवनात पुढे जाण्यासाठी व त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि विद्यार्थ्यांना बळ मिळावं यासाठी जयंती मंडळाच्या वतीने इयत्ता 10वी व 12वीतील गुणवंत व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या जयंती महोत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवरांसह सर्व जाती धर्मातील नागरिकांनी आपले या जयंती मंडळामध्ये सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाला राजकीय नेते व राजकीय मंडळी व शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या जयंती मंडळाचे अध्यक्ष महेश आवलवार, दुर्गा पाटील भोकरे, शिवाजी आंबेकर, बालाजी पाटील सौराते यांनी व जयंती मंडळांनी जयंती महोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
Kalambar बुद्रुक येथील छत्रपती शिवाजी महाराज जयंती मंडळाच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आयोजित केली आणि अतिशय उत्साहामध्ये, अतिशय शांततापूर्वक जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी कलंबरमध्ये होतोय. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या भागाचं जे दैवत आहे त्या आगडोंबाच्या चरणी नतमस्तक व्हावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करावा या भावनेने मी Kalambar येथे आलो होतो. अतिशय उत्साहामध्ये जयंती साजरी करताना माझ्यासोबत आलेल्या सर्वांचा सन्मान गावकऱ्यांनी या ठिकाणी केला, त्याबद्दल गावकऱ्यांचे ऋण व्यक्त करतो. मी विजयी व्हावं याच्यासाठी बाबूआप्पा मुक्कनवार, माझे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक, यांनी अभिषेक केला, त्यांचेही मी ऋण व्यक्त करतो आणि पूर्ण गावकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या
नमस्कार. आज आमच्या Kalambar नगरीमध्ये सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम घेण्यात आले. विशेषतः त्या कार्यक्रमामध्ये प्रथमतः आदरणीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचा नागरिक सत्कार व त्यांच्या हस्तेच श्री संत गडंबुवा यांच्या समाधीचे पूजन आणि अभिषेक करण्यात आला. त्यानंतर साहेबांच्या हस्तेच येथील श्री संत गडंबुवा कमानीचं उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर विविध परीक्षेमध्ये प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचं येथे सत्कार करण्यात आला. त्यामध्ये शाळेमध्ये आमच्या Kalambar भागामध्ये ज्या तीन शाळा आहेत, जिल्हा परिषद हायस्कूल, श्री संत गाडगे महाराज हायस्कूल व संजय गांधी माध्यमिक विद्यालय येथील जे विद्यार्थी आहेत त्यांचा सुद्धा येथे सत्कार करण्यात आला आणि या सत्काराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात आलं.
आज महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती आज आमच्या Kalambar गावामध्ये उत्साहात साजरी झालेली आहे. त्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श समोर ठेवून गावकऱ्यांना हे आम्ही विचार मांडण्याचं प्रमुख पाहुणे माननीय आमदार साहेब आणि जे काही ज्येष्ठ नागरिक, सभापती, मान्यवर पदाधिकारी हे आले होते. त्या निमित्ताने त्यांच्या अनुषंगाने त्यांच्या कार्यक्रमामध्ये गावाचे जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा आम्ही सत्कार केलो. त्याचं वर्गीकरण करायचं म्हणजे त्यांचे दहावी जे फर्स्ट आलेत, बारावीमध्ये जे फर्स्ट आलेत, शिष्यवृत्ती, असे विद्यार्थी ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी नाविन्य कमविले त्या बाबतीत आम्ही त्यांना प्रोत्साहन म्हणून बक्षिसं दिलो, ट्रॉफी दिलो आणि या पद्धतीने आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच नंतर 4 ते 7 या दरम्यानमध्ये एक भव्य मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांची मुख्य रस्त्यातून काढण्याचं आम्ही ठरवलं आहे. त्या अनुषंगाने मी सर्व जनतेला या निमित्ताने शिवजयंती निमित्त या हार्दिक शुभेच्छा देतो व कार्यक्रम चांगल्या रीतीने साजरा केला व मिरवणूक चांगल्या पद्धतीने व शांततेत साजरी करावं अशी मी अध्यक्ष म्हणून विनंती करतो. धन्यवाद.